वटसिद्ध नागनाथ कोल्हापुरास आल्यानंतर ग्रामभोजनाच्या मिषाने दत्तात्रेयाचे दर्शन होईल असा विचार करून त्याने समानाच्या व द्रव्याच्या राशी तयार केल्या. पुजाऱ्यास दाखविल्या आणि राजापासून रंकापर्यंत व ब्राह्मणापासून अत्यंजापर्यंत सर्वांस दोन्ही वेळचे सहकुटुंब, सहपरिवार, पाहुण्यासुद्धा भोजनाचे आमंत्रण दिले. गावांत स्वयंपाकासाठी कोणी चूल पेटवू नये, सकाळी व मधल्या वेळीही भूक लागली तर तिकडेच फराळाचा बेत ठेविला असल्याचे आमंत्रणांत सुचविले होते. निरनिराळ्या जातींत भ्रष्टाचार होऊ नये म्हणून बंदोबस्त ठेवून कार्याची सुरुवात झाली. यामुळे गावांत कोणीच स्वयंपाकाकरिता चूल पेटविली नाही. अन्न घरी घेऊन जाण्यादेखील मनाई नव्हती. कोरडं किंवा शिजलेले अन्न जसे हवे असेल तसे व लागेल तितके घेऊन जाण्याची मुभा होती. यामुळे गावांत ज्याच्या त्याच्या घरी सिद्ध अन्न भरले होते. दिव्या लावण्यासाठी मात्र लोकांनी विस्तवाची गरज पडे. हा समाराधनेचा समारंभ एकसारखा महिनाभर चालला होता. त्यामुळे पहिल्याच दिवशी दत्तात्रेयास भिक्षेची मारामार पडली. त्या दिवशी तो कुत्सित रूप घेऊन घरोघर भिक्षा मागत होता. तो तेथे जाई तेथे लोक त्यास म्हणत की, अरे भीक का मागतोस? आज गावात मोठे प्रयोजन आहे, तिकडे जा, चांगले चांगले जेवयास मिळेल. तू तरी एक वेडा दिसतोस. उत्तम उत्तम पक्वान्नांचे भोजन सोडून कदान्नाकरिता गावांत का भटकतोस? आम्हा सर्वांना जेवावयास जावयाचे आहे, तुझ्यासाठी स्वयंपाक करावयास कोण बसतो? मग प्रयोजनाचा कसा काय बेतबात आहे तो स्वतः जाऊन पाहण्याचा दत्तात्रेयाचा विचार ठरला. त्याने तिकडे जाऊन संपूर्ण पाकनिष्पत्ती कशी काय होते हे नीट लक्षांत आणिले. सिद्धीच्या योगाने अन्नाच्या राशी झाल्या हे तो पक्केपणी समजला. मग ही मोठी समाराधना येथे कोण घालीत आहे याची दत्तात्रेयानं विचारपूस केली. तेव्हा वटसिद्ध नागनाथाचे नाव त्यास लोकांनी सांगितले. आपण वीस वर्षापूर्वी ज्यास सिद्धी दिली तो हा असून आपल्या दर्शनाच्या इच्छेने त्याने या गावी येऊन हे संतर्पण करण्याचे सुरू केले, असे दत्तात्रेयाच्या लक्षांत आले. त्याने त्या दिवशी उपवास केला. तो तेथून तसाच परत जाऊ लागला असता लोकांनी त्यास पुष्कळ आग्रह केला. पण ते सिद्धीचे अन्न असल्यामुळे न जेवता तसाच तेथून निघून गेला. तो दररोज गावांत येऊन सुकी भिक्षा मागे. कोणी जास्त चौकशी करून विचारिले तर मी भिक्षेच्या अन्नाशिवाय अन्नसेवन करीत नाही असे सांगे व काशीस जाऊन भोजन करी. याप्रमाणे एक महिना लोटला. नागनाथाने विचार केला की अजून स्वामींचे दर्शन होत नाही हे काय? मग त्याने ग्रामस्थ मंडळींस विचारिले की गावांत भिक्षा मागणारा कोणी अथित येत असतो काय? त्यावर लोकांनी सांगितलं की एक जण नियमितपणे येतो, परंतु त्याच्या भिक्षान्न सेवन करण्याचा नियम असल्यामुळे तो तुमचे अन्न घेत नाही.
गावांत इतर शिजलेले अन्न त्यास मिळत नाही म्हणून कोरान्न मागतो. मग भिक्षेकरी पुनः आल्यास मला सांगावे म्हणजे मी स्वतः जाऊन त्याची विनवणी करीन व त्यास आणून भोजन घालीन, असे नाथाने त्या लोकांना सांगून ठेविले. त्या वेळी त्यांना अशीही सूचना केली होती की त्या भिक्षा मागणाऱ्याला कोरडी भिक्षा घालू नये. येथल्याच अन्नाची त्यास सांगून सवरून भिक्षा घालावी व ती जर त्याने न घेतली तर मला लागलेच कळवावे. असे सांगून त्यांस सिद्धीचे पुष्कळ अन्न दिले. पुढे दत्तात्रेय भिक्षेस आला असता हे नाथाकडचं अन्न असे बोलून लोक भिक्षा घालू लागले. ती तो घेईना. मग आपापल्या घरची कोरडी भिक्षा घालू लागले. पण संशयावरून तीही तो घेईना. इतक्यांत कोणी जाऊन ही गोष्ट नाथास कळविली. त्या सरसा तो लगबगीने तेथे आला. त्यास लोकांनी लांबूनच तो भिक्षेकरी दाखविला. त्याबरोबर नाथाने त्याच्याजवळ जाऊन हात जोडून पायांवर मस्तक ठेविले. नंतर बहुत दिवसांत माझा समाचार न घेतल्यामुळे मी अनाथ होऊन उघड्यावर पडलो आहे. आता मजवर कृपा करावी, अशी स्तुती केली. त्याची तीव्र भक्ती पाहून दत्तात्रेयाने त्यास उठवून हृदयी धरिले व तोंडावरून हात फिरविला. तसेच त्याच्या डोळ्यांतले अश्रू पुसले व त्यास एकीकडे नेऊन आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवून कानांत मंत्र सांगितला. ती आत्मखूण समजतांच तो ब्रह्मापरायण झाला व त्याच्या अज्ञानाचा समूळ नाश झाला. दत्ताचे स्वरूप पाहतांच त्यास अनुपम आनंद झाला. त्या समयी तो दत्तात्रेयाच्या पाया पडला. त्यास स्वामीने मांडीवर बसविले व त्याची पूर्वजन्मकथा सांगितली व तू ऐरहोत्र नारायणाचा अवतार आहेस, ह्यामुळे मी तुला सिद्धी दिली होती, असेही बोलून दाखविले. तुझी भेट घेण्याचे फार दिवस मनांत होते, पण प्रारब्धानुसार तो योग घडून आला, असे दत्तात्रेयाने सांगितले. मग ते उभयंता तेथून काशीस निघाले. जाताना दत्ताने यान्मंत्राने भस्म मंत्रून नाथाच्या कपाळी लाविले व ते एका निमिषांत काशीस गेले. तेथे नित्यनेम उरकून क्षणांमध्ये ते बदरिकाश्रमास गेले व शिवालयांत जाऊन दत्ताने उमाकांताची भेट घेतली. उभयतांच्या भेटी झाल्यानंतर समागमे दुसरा कोण आणिला आहे, असे शंकराने दत्तास विचारले. तेव्हा दत्ताने हा नागनाथ ऐरहोत्र नारायणाचा अवतार आहे, असे कळविल्यानंतर शंकराने त्यास नागपंथाची दीक्षा देण्याची सूचना केली. ती लागलीच दत्ताने कबूल केली. मग नागनाथासह दत्तात्रेय तेथे सहा महिने राहिले. तितक्या अवकाशांत नाथांस सर्व विद्यांत व चौसष्ट कलांत निपुण केले. मग नागाश्वार्थी जाऊन सर्व साधने सिद्धी करून घेतल्यावर दत्ताने त्यास पुनः बदरिकाश्रमास नेऊन तपश्चर्येस बसविले व नाथदीक्षा दिली. तेथे त्याने बारा वर्षे तपश्चर्या केली. त्यास संपूर्ण देवांनी अनेक वर दिले. नंतर त्याने मावंदे करून देव, ऋषी आदी करून सर्वांस संतुष्ट केले.
नंतर सर्व आपापल्या स्थानी गेले. पुढे दत्तात्रेयाने नाथास तीर्थयात्रेस जाण्याची आज्ञा केली. त्यानुसार दत्ताच्या पाया पडून नागनाथ तीर्थयात्रा करावयास निघाला व दत्तात्रेय गिरनार पर्वतावर गेला. नागनाथ तीर्थयात्रा करीत बालेघाटास गेला. तेथे अरण्यांत राहिला असता गावोगावचे लोक त्याच्या दर्शनास येऊ लागले. त्यांनी त्यास तेथे राहण्याचा आग्रह केला व त्याच्याजवळ पुष्कळ लोक येऊन राहू लागले. त्या गावाचे नाव वडगाव असे ठेविले. पुढे एके दिवशी मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत असता त्या गावात आले. तेथे नागनाथाची कीर्ती त्याच्या ऐकण्यांत आली. मग मच्छिंद्रनाथ नागनाथाच्या दर्शनास गेला असता दरवाजांतून आंत जाताना दाराशी असलेल्या शिष्यांनी त्यास हरकत करून आंत जाताना मनाई केली. ते म्हणाले, नाथबाबा, पुढे जाऊ नका. आम्ही नागनाथास कळवून मग तुम्हांस दर्शनास नेऊ. त्याच्या परवानगीवाचून आंत जाण्याची मनाई आहे. शिष्याचे हे भाषण मच्छिंद्रनाथाने ऐकताच त्यास मोठा क्रोध आला. देवाच्या किंवा साधूच्या दर्शनास जाण्याची कोणाचीही आडकाठी नसावी, अशी पद्धत असता येथे हा सर्व दांभिक प्रकार दिसतो, असे मनांत आणून मच्छिंद्रनाथाने त्या शिष्यांस तांडण केले. ते पाहून नागनाथाचे दुसरे सातशे शिष्य धावले. परंतु त्या सर्वांना त्यांनी स्पर्शास्त्राच्या योगाने जमिनीस खिळवून टाकिले व तो एकेकाच्या थोबाड्यांत मारू लागला. तेव्हा त्यांनी रडून ओरडून आकांत केला. मठामध्ये नागनाथ ध्यानस्थ बसला होता. तो ही ओरड ऐकून देहावर आला. ध्यानांत घोटाळा झाल्याने नागनाथास राग आला. त्याने शिष्यांची ही अवस्था समक्ष पाहिली व मच्छिंद्रनाथासही त्यांच्या थोबाडांत मारताना पाहिले. तेव्हा त्याने प्रथम गरुडबंधनविद्या जपून स्थर्गी गरुडाचे बंधन केले व नंतर विभक्तास्त्र जपून आपले शिष्य मुक्त केले. ते मुक्त होताच नागनाथाच्या पाठीशी जाऊन उभे राहिले. त्या सर्वांना चूर्ण करण्याचा मच्छिंद्रनाथाचा विचार करून पर्वतास्त्राची योजना केली. तेव्हा आपल्या अंगावर विशाल पर्वत येत आहे, असे पाहून नागनाथाने वज्रास्त्राचा जप करितांच इंद्राने वज्र सोडून दिले. तेव्हा तो पर्वत चूर्ण झाला. अशा रीतीने ते उभयता एकमेकांचा पाडाव करण्याकरिता मोठ्या शौर्याने लढत होते. शेवटी नागनाथाने सर्पास्त्र पेरून मोठमोठाले सर्प उत्पन्न केले. ते येऊन मच्छिंद्रनाथास दंश करू लागले. तेव्हा मच्छिंद्रनाथाने गरुडास्त्राची योजना केली. परंतु नागनाथाने पूर्वीच गरुडास्त्राने गरुडास बांधून टाकिल्यामुळे मच्छिंद्रनाथास गरुडास्त्राचा प्रयोग चालेनासा झाला. सर्पांनी मच्छिंद्रनाथास फारच इजा केली, तेणेकरून तो मरणोन्मुख झाला. त्याने त्यावेळी गुरुचे स्मरण केले की, देवा दत्तात्रेया, या वेळेस विलंब न करता धाव. मच्छिंद्रनाथाने दत्तात्रेयाचे नाव घेतल्याचे पाहून नागनाथ संशयांत पडला. आपल्या गुरुचे स्मरण करीत असल्यामुळे हा कोण व कोणाचा शिष्य ह्याचा शोध करण्याकरिता नागनाथ मच्छिंद्रनाथाच्या जवळ गेला आणि त्यास विचारू लागला. तेव्हा आदेश करून मच्छिंद्रनाथाने आपले नाव सांगून म्हटले, माझा गुरु दत्तात्रेय, त्याचा मी शिष्य आहे. माझ्याजवळ जालंधर, नंतर भर्तृहरी, त्याच्या मागून रेवण. या नाथपंथांत प्रथमच मीच आहे. म्हणून मी दत्तात्रेयाचा वडील मुलगा आहे. अशी मच्छिंद्रनाथाने आपली हकीकत सांगितली. ती ऐकून नागनाथास कळवळा आला. त्याने लागलेच गरुडांचे बंधन सोडून गरुडाचा जप केला तेव्हा गरुड खाली उतरला व सर्प भयभीत होऊन व विष शोधून अदृश्य झाले. गरुडाचे काम होताच तो दोघा नाथांस नमस्कार करून स्वर्गास गेला. नंतर नागनाथ मच्छिंद्रनाथाच्या पाया पडला व म्हणाला, वडील बधू पित्यासमान होय, म्हणून तुम्ही मला गुरुच्या ठिकाणी आहात. मग त्यास तो आपल्या मठात घेऊन गेला व एक महिना आपल्याजवळ ठेवून घेतले. एके दिवशी मच्छिंद्रनाथाने नागनाथास विचारले की तू दाराशी सेवक ठेवून लोकांना आत जाण्यास प्रतिबंध करतोस, ह्यातील हेतू काय तो मला सांग. भाविक लोक तुझ्या दर्शनास येतात. तुझ्या शिष्यांनी त्यांना जाऊ दिले नाही म्हणजे त्यांना परत जावे लागते. आपला दोघांचा तंटा होण्याचे मूळ कारण हेच. हे ऐकून नागनाथाने आपला हेतू असा सांगितला की मी निरंतर ध्यानस्थ असतो व लोक आल्याने ध्यानभंग होतो, म्हणून दाराशी रक्षक ठेविले. त्यावर मच्छिंद्रनाथाने त्यास सांगितले की असे करणे आपणास योग्य नाही. लोक पावन व्हावयास आपल्याकडे येतात व ते दारापासून मागे जातात, तर यातांपासून मुक्तद्वार ठेव, असे सांगून मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रेस गेले. इकडे दाराशी मनाई नसल्यामुळे नागनाथाच्या दर्शनास लोकांची गर्दी होऊ लागली. त्या नाथाच्या शिष्यांतच गुलसंत म्हणून एक शिष्य होता. त्यांची स्त्री मठांत मृत्यू पावली. तिला नाथाने उठविले. हा बोभाटा झाला. मग कोणी मेले म्हणजे प्रेत मठांत नेत व नागनाथ त्यास जिवंत करून घरी पाठवून देई. यामुळे यमधर्म संकटांत पडला. त्याने हे वर्तमान ब्रह्मदेवास कळविले. मग ब्रह्मदेव स्वतः वडवाळेस येऊन त्याने नाथाचा स्तव करून ते अद्भुत कर्म करण्याचे बंद करविले.
स्वस्ती श्री नवनाथ भक्तिसार कथामृत अध्याय सदोतीसावा समाप्त हा.